लगा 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 झाला स्वयंपाक होय आई? हा, काय विशेष आज? का का काय काय भानगड काय नक्की?
आज आहे सोमवार.
हा.
सोमवार आहे आज.
सोमवार आहे का?
श्रावणाचा शेवट सोमवार, उपास सोडायला स्पेशल नको आहे काय तर तुम्हाला.
बर, आज मस्तपैकी पनीरची भाजी. उरका उरका, पटा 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 उरका. आय आमच्याकडे करते स्वयंपाक, तुम्ही बसा निवांत तिथं. आईला लय ताप देते लागा ही तिघी मायली की. अरा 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 अरा.
मी तर तुम्ही खायचे कामाचं आहे, मला लावताय काम करायला.
बघ की तर.
स्वयंपाक आणि हे.
लय मान वर करायला लागते काय तुला ग?
हा?
मीच खाली बसतो, मान वर करायला लागते लय तुला.
मग.
आईची मान कधी वर नाही झाली पाहिजे, ध्यानात ठेव. गर्वानी कधी कधी कर नाही आई ही.
मान खाली नाही गेली पाहिजे, उलट वर नाही गेली पाहिजे. विचार आहे तुमचा.
होय का? बघा ती खेळ बाळा, बाळा खेळ तू.
खेळ आता नाही पडले, चपात लाटायच्या.
हा, उद्या तुम्हाला आहे का नाही ताईंनो, तुम्हाला उद्या 100% बाळ दाखवतो.
किती
उद्या उद्या बाळाचं नाव 100% ठेवणार आहे.
काय घेते घालून.
बऱ्याच ताई साहेबांच्या कमेंट आल्या आई. बऱ्याच ताई साहेबांनी मोबाईल दे का तुझ्या इकडे? कमेंट वाचून दी.
मोबाईल चार्जिंगला लावले.
कमेंट वाचली असते ना, लय कमेंट भारी केली ते.
दाखवायचं बाळ मग.
नाव सांगितली बाळाला.
नावं सांगितली प्रत्येकाने, नावं सांगितली प्रत्येकाने.
आणि अजून कुणाला सांगितलं सांगा तुम्ही, बाळाच्या आत्ते नाव सांगा.
हा.
बाळाच्या आत्ते तुम्ही नाव सांगा, चिवचं नाव काय ठेवायचं ते.
बघा, चिव आहे मांडीव.
चिव आता झोपणच आहे, चिवला काय झालंयच कळना. चिवला काय पनीरची भाजी खायची का काय खायची?
अजिबात ताप देत नाही बघा, ताप तर अजिबात देत नाही.
पनीरची भाजी खायची आहे तिला.
होय का?
आजीला कसं हसू आलं. नाव काय ठेवायचं केलं की हसा येतं. नाव काय ठेवायचं छेडा म्हणलं की हसा येतं.
नाही नाही, छेडा नाही. प्रत्येकाला मी विचारलंय, प्रत्येकाचं म्हणणं मला युट्यूब फॅमिली माझी तशी घरची फॅमिली आहे, तशी युट्यूब फॅमिली माझी आहे.
काय ह्याला इथं कशा काढा तुम्ही लागतं
त्यामुळे तुम्हाला विचारलं मी, अजून तुम्ही नाव सुचवा.
तुम्ही आत्ते बाळाचं.
आजची रात्र आहे, उद्या बघा मंगळवार आहे, उद्या नामकरण होणार आहे आपलं साध्या पद्धतीत आणि तिचं चेहरा तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण.
जेवण काय करायचं?
आता आज पनीर केली, आता उद्या तू करशील ती खाणार आहे.
नाव ठेवायचं म्हणजे. होय.
हो, आईच्या हातचं आम्ही काय बी खाऊ शकतो, शिळी भाकरी बी खाणार मी आता.
मग काय करायची? पुरी भाजी करायची का?
आता काय झालंय, कारभारनी अंगाला लागूनच घ्यायना स्वयंपाक करायला, आईला सगळा स्वयंपाक करायचा.
नाव ठेवायचं म्हणजे. आता कारभारीन काय करायची? काय करते कारभारी?
पुरीला झोका दिल्या मी करल की आता घ्यावाय पुरीला झोका द्यावा वा खेळवावं वाईस. हा,
पुरीला काय घेत नाही होय रे?
काय घेत नाही ते काय विचारते ते माझ्यावर काय झालंय काय?
पुरीला
होय, मी घेत नाही होय.
मग होय, घेतो घेतो घेतो.
जेवताना कोण घेतो? अण्णा घेत होता का? <laughs>
अण्णा गेले की हळ्या देऊन आता.
काय?
झोका लागल्या असतील त्यांना, तुम्हाला काय?
काय आहे ती लसणाच आहे काय?
नाही.
पनीरची भाजी कशी झाली पाहिजे आई? झणझणीत.
एक नंबरच.
हा, आईने बघा पनीरची भाजी बनवायला घेतली सोमवार स्पेशल उपवास सोडायला. आणि महत्वाचं म्हणजे
एक नंबरच करायची, एक नंबरच.
ते आता चपात्या करल.
करते की मी चपात्या.
चपात्या लावती करायला.
हा.
हो, पनीर बघा, दुसरं बार आहे आमची पनीर करायची.
चिव बघती बर का तो का चिव बघती या.
पार्सल आहे आम्हाला, पार्सल.
तीन वेळा झालं.
उद्या उद्या चांगल्या कपड्या दाखवा तुम्हाला, चांगले कपडे उद्या घालतो मस्तपैकी.
तीन वेळा झाली.
तिसरी वेळ आहे.
आणि हो, ती कमेंट आली आज बी, ती सांग.
काय नाही, ताई साहेबांची कमेंट येते ते की बाळाचं ते आम्हाला काय तर पाठवायचंय, तुम्ही स्कॅनर पाठवा, आम्ही स्कॅनरवर तुम्हाला पैसे देईल आणि तुम्ही मग आमच्या नावावर बाळासाठी काहीतरी घ्या. दोन तीन हा.
जी नाही ती वस्तू अशा फोन बी आला आज मला, दोन फोन आला ग. आणि एक नावासाठी फोन आला.
आणि दोन तीन वेळा त्या ताईच्या कमेंट आल्यात की तू ह्यांनी कमेंट डिलीट केले ते की ही म्हणतात की आपल्याला नको कुणाचं काय, पण आता काय लयच ताई फोर्स करायला लागले ते.
हो, कशाला?
बघा आता मग बघ एखाद्या व्हिडिओला वाटलं तर टाकल स्कॅनर.
स्कॅनर.
ह्यांनी व्हिडिओला कमेंट आलेला डिलीट केले त्या ना, बऱ्याच ताई साहेबांनी सांगितलंय तसं. आणि काय काय ताई साहेबांनी काहीतरी ऍड्रेस पाठवा, आम्हाला बाळाला काहीतरी पाठवायचंय. आणि तरी
ऍड्रेस पाठवलं बरं का मी, नको म्हटलं ताईंना, दोन तीन ताईंना ऍड्रेस पाठवलं.
आणि पडल्या ताईने तर दोन फ्रॉक एक टोपी दिली, लय छान आहे. तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितल्याच असेल.
त्यांना बोलवायचं की
हा.
त्यांना बोलवायचं या.
बोलवायचं.
दाखवा की.
तो का बाळ बघा, ते म्हणता बाळ बाळ, नाव काय ठेवायचं सांगा तुम्ही जाता. आता उद्या तुम्हाला उद्या आहे का ना सगळं सविस्तर सविस्तर व्हिडिओ मध्ये दावील तिला कपडे चांगली मस्त घालून, हे का नाही?
त्याला ते दप्तर घेऊन इथं ठेव. मस्त.
आज काय पावसामुळे लय अवघड झाला आज, काय तुम्हाला करता आलं नाही, बाहेर निघता आलं नाही मला.
छान छान. आज दिवसभरच पाऊस होता ना.
आणि आई काय म्हणते तो आईने मला काम सांगितलं, आई मला काम सांगते, मग त्यासाठी मला इथं बसू वाटत नाही.
फ्रीज मधली कोथिंबीर केलं तेवढी.
आणि व्हिडिओ निघतो म्हणून आपलं काढायचं म्हणून बसायचं, तर ही काम सांगते ती मला.
मग काय होतंय काम केलं?
हा.
आणते की अजून शेंगा तोडून.
चिडी इतकं वय.
आता ती तुझं ट्रेन तू तू आणि ती कोथिंबीर आणि वाईच माशा ताप देते हे का नाही काय?
इतके.
हो.
हम्म. माश्या दाब.
हो, त्या आता माशा जातील.
पावसामुळे वाईच ताप देते तरी परशी पुसली मग तिने चांगली. काय काढते ती?
मग फिनेल लावती की रोज.
काय?
फिनेलनी पुसती की फरशी. काय झालं?
तर बाळाचा चेहरा तुम्हाला उद्या पूर्ण दाखवतो, आज काय एवढं दिसणार नाही तुम्हाला.
इथं दत्त बाहेर जाऊन खात थोडं.
बऱ्याच ताई मला म्हटली या
काय म्हणले?
दादा बाळाला दावलं नाही, बाळाला दावलं नाही.
दावायचं की 2 महिने झालं म्हणते ती बाळाला दावलं नाही. 2 महिने बाळ होतं तिकडं, बाळ आता शिका आलंय, तुम्हाला दावायचंच आहे बाळ.
उद्या व्हिडिओ खटील बघा, कारण आपण घराचं काम केलं या तिकडं, ते बाळाला ठेवायचं घरात त्या, आहे का नाही काय?
हम्म.
आणि राहून ती ठेवते तसं.
बाळाला इथं मुंग्या चावते, इथं बाळाला मुंग्या चावते, ते बाळाला बेडवर ठेवायचंय.
हा. आजी ती काय म्हणती या.
हम्म. मुंग्या चावती ते हो.
मग काय चावते ते काय होतंय मग इथं खाली? आजीला दोघीला, आजीला दोघीला बेडवर.
बुईला नका ठेवायला, बीडवर ठेवा. बीड जोडा.
गणपती आलतंय जवळ, श्रावण महिना. आता काय झालं, घरचं व्हायचं काम करून घेतलं, थोडं राहिले अजून बाहेरचं, ते काय आता निवांत करील. आपल्याला परत डंकाचं ह्याचं काम करायचंय, मसाला चालू करायचा आहे. करायचा ना मसाला चालू कधी मग करायचा?
करायचं तुमचे ना, आता मी काय करणार आहे?
हा, ऑर्डर आली ते ताई साहेबांच्या.
आलेत की आता सारखंच होतं. एका ताई साहेबांनी तर 6 किलो मागितला या.
अर्धा किलो, किलो, 5 किलो. हा, तेच की. मग ती आणि दर बी आपण कमी केलं बरं का, तेव्हा मसाला बिंदास घ्या.
हा,
तुम्हाला दर बी सांगेल मी, व्हॉट्सअपला मेसेज करा.
तर मसाला सगळ्यांना आवडतो, पण काय काहीच म्हणणं येतं की मसाल्याचा दर लय आहे, हा मसाला एक नंबर टेस्ट आहे दादा, जरा कमी करा, आम्ही रेग्युलर घेणारच आहे. त्यांनी घेतलाय पण.
एक नंबर, एक नंबर भाजी होती की आता. कसली भाजी होती मसाल्याची?
बघा, हा नाद नाही करायचा.
त्या उल्हासनगरच्या दादासाहेबांनी तर 5 किलो मसाला घेतला होता, त्यांना अजून घ्यायचं.
ती एकदमच भरते ती.
ती एकदमच घेते ती. हा, फॅमिली मोठी आहे ना त्यांची.
ती एकदमच घेतली वर्षाचं. काय मग भाऊ, आता आपल्या सगळी विसरली असती ती. आम्ही नाही विसरलो बरं का तुम्हाला, पण तुम्ही विसरू नका आम्हाला. तुमची लय साथ मला लागली आहे 1.5 वर्षात. मसाला तुम्ही घेतला, सगळंच घेतलं माझं. आता आमचं इकडून आम्ही चालूच करतोय आता, कारण की आम्हाला बी कर्मा नाही का नाही काय.
करायचं चालू मसाला आहे.
आता आमची चिव बी आली या.
चिव बी आता करू लागल थोडं, पापड सांडगं तोड लागल.
चिव आहे की आता काम नाही करू लागायचं तर आपलं बसल तर येऊन जवळ स्वरागत वडती काय माहिती, वडती का काय माहिती करताना चिव
हे आमची स्वरा
बुडती कशाला उडल?
वडल वडल सामान घेईल वडून, अशा अशा कडल, अशा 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 कडल, ऐकतं आणखीन
लय शांत आहे बरं का.
शांतायन.
बबडल.
तर आईला तर लय घाई झाली आमच्या बघा, की चिवला हा हे करायची हे का नाही, नाव नाव ठेवायचं, परत व्हिडिओ काढायचा. तिला म्हणती माझा फोटो काढायचा आहे चिव संगती. हो, आता उद्या बघू, आता उद्या मस्तपैकी हे का नाही करायचं का उद्या?
पाऊस नाही पाहिजे उद्या पण.
हा, तोच प्रॉब्लेम आहे.
पावसानं कसं चिकचिक होती हो, वातावरण फ्रेश राहीना.
जाऊन दे, श्रावण आहे अजून चालू. हम्म
वातावरण मग असं दमट दमट राहते, फ्रेश राहीना वातावरण पावसामुळं.
बघा बाळ, हो का.
बस का तेवढी भाजी?
हाय चिऊ, हाय बघती या.
थंडी वाजते.
अहो म्हणजे कडा कडा करत अजिबात. हा, एकदम शांत आहे, पण स्वरापेक्षा चंचल आहे बरं का सगळ्याच गोष्टीला, आहे का नाही? स्वरा एवढी चंचल नव्हती आमची.
सर आमचे लय हुशार आहे रडायला.
तर आईचं चाललं इकडं स्वयंपाक. आई म्हणते आता चपात्या कोण करतंय, करल ती करल,
मम्मी, मी सांगते.
माझं लय माझं शांत ऐकतं, सांगितलं वस्तू कोणाच्या हात
माझा उपवास आहे. चला.
मम्मी,
लावत नाही,
हा
नाही.
हात लावायचं नसतो कोणाच्या वस्तूला.
मम्मी, हे होते मग बॅगात ही.
नाही लावत. चिव आपले बाळा हाय ना, चिव कोणाचे?
माझी.
हा, तुझी बहीण आहे की नाही?
माझी बहीण होती ही.
छोटी आहे ना तुझ्यापेक्षा?
आम्ही बॅग देत मम्मी.
मारायचं नाही आपल्या चिवला.
मम्मी, ही
हा,
जाऊ द्या, असू द्या. ती बघती इकडंच कॅमेऱ्याकडे माझ्या.
गोष्टी घेते माझी.
हाय चिऊ.
घेते.
असू द्या, लाईक करा आणि बघा सबस्क्राईब करा. होय गाय, आणि स्कॅनर टाकायचा का नाही सांगा मला. ती मला ताईचं लईच कमेंट फोर्स होतोय आम्हाला. तुम्हाला जर पाठवायचं असेल तर मनाने तुमच्या पाठवा पैसे. <laughs> आता काय चिवसाठी आम्ही तर म्हणतोय तुमचा आशीर्वाद आम्हाला लय आहे महत्वाचा, आहे का नाही गाय?
मग काय.
हम्म.
असू दे, चला लाईक करून जावा.